नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार मंडळी, तर चक्क आता तिलोत्तमा ने बनवली सावलीला कंपनीची नवी CEO. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना माहितीच असतं की आपल्या सावलीने चक्क त्या नालायक ताराला हरवून ती सगळी काही स्पर्धा जिंकलेली असते. त्याच्यामुळे आता रूपम कॉस्मेटिकमध्ये सावलीची इमेज आता चांगलीच बनलेली असते. त्याच्यामुळे सगळ्या लोकांना देखील सावली खूप आवडायला लागते आणि त्याच्यामुळे सगळ्यांचं सावलीवरती खूप प्रेम देखील झालेलं असतं. तर हे सगळं घडत असताना मात्र हे सगळं पाहून ताराला आणि ऐश्वर्याला चांगला झटका बसलेला असतो. तारा आणि ऐश्वर्याला वाटत असतं की हे काय होऊन बसलं, कारण की जे घडायला नको हवं होतं तेच नेमकं घडत आहे. तर हे सगळं घडताना मात्र तिलोत्तमाला जरी देखील सावलीचा राग येत असेल तरी तिलोत्तमाच्या मनामध्ये सावलीबाबत आता प्रेम निर्माण व्हायला हळूहळू सुरुवात झालेली असते. तिला वाटत असतं की आता सावलीने हे सगळं अशक्य होतं ते शक्य करून दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे आता हे सगळं घडत असताना सारंगला देखील वाटत असतं की आपली बायको आता एवढी मोठी स्पर्धा जिंकली, एवढं हे सगळं केलं, आता तिला देखील आपण बिझनेस आयडिया आणि आपल्या बिझनेसमध्ये घेतलं पाहिजे, कारण की ती जर आपल्या बिझनेसमध्ये आली तर ती खूप लकी लेडीज आहे आणि तिला देखील या सगळ्याबाबत माहिती देखील भेटली पाहिजे. पण इकडे सावलीला खूप मोठी भीती वाटत असते. सावलीला वाटत असते की मी सारंग सरांपासून जे सगळ्यात मोठं सत्य लपवते आणि त्यांचं माझ्यावरती जे काही प्रेम आहे हे जर त्यांचा विश्वास जर मी एकदा तोडला तर काही देखील याचा उपयोग होणार नाही. त्याच्यामुळे मला काही जरी केलं तरी त्यांना फसवायचं नाही, त्यांना जे काही आहे ते सत्य सांगून टाकायचं आहे. त्यासाठी मात्र आता सावली ठरवते की काही जरी झालं तरी सारंग सरांना ती सांगणार की जे काही तिने आत्तापर्यंत ताराची गाणी ऐकल्यात हा सगळ्याच्या पाठीमागे तिचाच आवाज असतो. पण हे एवढं मोठं सत्य उघडकीस आल्याच्यानंतर सारंगची काय रिॲक्शन असणार हे पाहणं खूप मोठं रंजक ठरणार आहे. पण इकडे तिलोत्तमाला मात्र आता आनंद एका गोष्टीने असा झालेला असतो की तिला आवडत नसते सावली अजिबात देखील, पण तरी देखील म्हणते की माझ्या सारंगला जो जसा जोडीदार हवा होता तसा अगदी भेटलेला आहे. जरी रूपाने सुंदर नसला तरी मनाने आणि कामाच्या बाबतीत मात्र सावली एक नंबर आहे. त्याच्यामुळे हळूहळू मित्रांनो तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की तिलोत्तमा स्वतः मात्र सावलीला कंपनीचा CEO होण्यासाठी मात्र फोर्स करते. त्यावेळेस मात्र मित्रांनो पाहण्यास खूप रंजक मजा येणार आहे, कारण की एकीकडे ह्या ऐश्वर्याला वाटत असते की तिला कंपनीची CEO व्हायची असते, त्यासाठी ते वाटेल ते प्रयत्न करत असते. आणि कित्येक वेळा तुम्ही पाहिलेलंच आहे की तिलोत्तमाच्या पाठीमागे शेपटी हलवत फिरत असते, कारण की तिला वाटत असते की कंपनीची CEO तिला बनवतील. परंतु मित्रांनो तिला CEO सोडा, तिला त्या घरामध्ये राहण्याची देखील तिची लायकी नाही, कारण की काम तर एक करत देखील नाही, पण सगळ्या कामामध्ये उचापत्या करण्याचं काम मात्र ती ऐश्वर्या करत असते. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, तिलोत्तमा आता मात्र सावलीला CEO बनवणार आहे, त्यावेळेस मात्र ताराची आणि ऐश्वर्याची काय अवस्था होईल हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. मित्रांनो भेटूया पुढील येणाऱ्या अपडेटमध्ये. धन्यवाद.